मी शिवाजी दहीफळे.
काय त्रास होता मग?
अं, मणक्यामध्ये नस दबलेली होती.
किती वर्षापासून होती?
एक साधारणतः एक दोन एक वर्षापासून थोडा थोडा त्रास होत होता, पण एक दोन ह्या दोन महिन्यामध्ये जास्त त्रास झाला. हं.
काय त्रास व्हायचा?
अं, ती नस दबल्यामुळं हात उचलायला कमी जास्त त्रास व्हायला लागला, त्याच्यात ठणक वाढला होता. हं.
ठणक जास्त होत होता.
हो, ठणक जास्त होता.
तर ह्यासाठी कुठे कुठे ट्रीटमेंट घेतली होती?
नगरला घेतली, काही पाथर्डीला खाजगी दवाखान्यामध्ये घेतली, नगरला चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये पण घेतली, त्याच्यात काही फरक पडला नाही.
औषध गोळ्या चालू आहे, आराम पडायचा?
नाही नाही, त्याने आरामच पडत नव्हता. हं.
आता आपल्याकडे ट्रीटमेंट किती दिवसापासून चालू आहे तुमची?
अं, साधारणतः वीस एकवीस दिवस झाले.
किती दिवस?
हां.
तर किती आराम त्याच्यामध्ये तुम्हाला आता?
आता सध्या मला पंच्याहत्तर टक्के आराम आहे. हां, हो, दीड महिना मला झोपच येत नव्हती, रात्रीच्याला उठून चालावं लागायचं.
झोप बीप चांगली येते, खाणं कमी झालं,
आता मला मी तीन दिवसात चांगली झोप मिळाली.
चांगलं, आज चांगला आराम पडायला.
हो,
ते औषध बंद झाल्यानंतर आराम पडायला.
औषध बंद झाल्यावर आराम पडला. हं.
मग दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता? कसं आहे ट्रीटमेंट आपलं काय?
मी दुसऱ्या पेशंटला तर आवर्जून एवढंच सांगल की इतर दवाखान्यात जास्त पैसे घालून त्रास डबल करून घेण्यापेक्षा हे थेरपी केलेली सगळ्यात उत्कृष्ट.
तर तुम्हाला आराम पडलाय,
हो, आणि माझा या थेरपीवर विश्वास आहे. हं.
तुम्हाला कसं वाटतंय? आपण कसं आहे ट्रीटमेंट, कसं आहे आपलं?
ट्रीटमेंट एकदम सुंदर आहे. हो, त्याच्यामध्ये कुठलंही शंका नाही आणि शंका नसण्याचं कारणही नाही, कारण याच्यात नाही ऑपरेशन, नाही इंजेक्शन, नाही विनाकारण गोळ्याचा त्रास की दुपारी खाल्ली तर इन्फेक्शन होईल, संध्याकाळी खाल्ली तर इन्फेक्शन होईल, असा कुठलाही त्रास नाही आहे. आणि माझ्या गावातलेही अगोदर माझ्या अगोदरच दहा बारा लोक येऊन गेलेली. हां,
बरं, तुम्ही इथं कसे आले? तुम्हाला इथं ॲड्रेस कसा भेटला?
मी चाललो होतो कल्याणला. कल्याणला जाता जाता आमचा चुलत भाऊ थेरपीसाठीच थेरपीसाठीच चाललो होतो, निघालोच होतो, बॅग वगैरे भरून गाडी करून निघालो होतो.
कशासाठी? अच्छा, हा,
पण आमचा चुलत भाऊ तुमच्याकडे येऊन गेलेला होता, बाळासाहेब दहीफळे म्हणून. त्याने मला सांगितलं कड्याला पण आहे, फोन करून जाऊ शकता. हम्म.
तुम्ही
नंतर मग मी माझे मित्र आहे इथं जमीर सय्यद, शिक्षक गांधी कॉलेजला, मी त्यांना फोन केला. ते म्हटले तांबोळी डॉक्टर माझे मित्रच आहेत, मी त्यांना फोन करून सांगतो, तुम्ही येऊन जा. मग ते हो त्यांनी फोन करून सांगितलं होतं मला यायच्या अगोदर.
आता फोन केला,
मी इथं आलं तर तुमची आणि माझी भेट झाली.
समाधान झालं की तसं?
एकदम शंभर टक्के मी तुमच्यावर समाधानी आहे.